रोजची जेवणाची थाली कशी बनवायची, सिंपल आणि साधी हलकी फुलकी जर आपण घरीच बनवली तर काय हरकत आहे. आज मी अतिशय तुम्हाला सिंपल पद्धतीची भाजी करून दाखवणार आहे. ज्या मुलांना ही भाजी आवडत नाही ती भाजीसुद्धा मुलं आवडीने खातील. चला, मी इथे पत्ताकोबी घेतलेली आहे आणि पत्ताकोबी आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे. आता त्याचे मी दोन कापून घेणार आहे. आपल्याला पत्ताकोबी छान कापून घ्यायची आहे आणि नंतर काय करायचं, ही पत्ताकोबी आपल्याला किसून घ्यायची आहे. आता तुम्ही बारीक चिरू शकता किंवा किसून घ्यायचं, जास्त जाड्याने नाही, बारीकयाने आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि संपूर्ण असं किसून घेणार आहे. बघा, ही पत्ताकोबी आपली छान किसून झालेली आहे. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी फक्त गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि थोडं दोन चमचे फक्त मी बेसन टाकलेलं आहे. इथे मी बेसनाचा जास्त वापर केला नाही आहे. गव्हाच्या पिठाने सुद्धा कोफ्ते अतिशय सुंदर होतात. आता त्यामध्ये आपल्याला धनेपूड, तिखट, हळद, थोडासा गरम मसाला सगळं टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळं एकत्र करायचं. पण त्याआधी थोडंसं आपल्याला कोथिंबीरसुद्धा चिरून टाकायचं आहे आणि सगळं आपल्याला पाणी न टाकता आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आवश्यक वाटेल तरच आपण पाण्याचा उपयोग करायचा, परंतु बिन पाण्यानेच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता मला इथे मुळीच पाण्याचा वापर लागला नाही आणि त्याचे आता छोटे छोटे गोळे करायचे. तळ हाताला थोडंसं तेल लावायचं, गोल गोळे करा किंवा लांबोळे करा, जो आकार तुम्हाला द्यायचा असेल तो आकार तुम्ही देऊ शकता. पण इथे मी गोल प्रकारचे गोळे केलेले आहे. बघा, इतके झालेले आहे, दहा ते बारा झालेले आहे. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, तेव्हाच आपल्याला हे कोफ्ते त्यामध्ये टाकायचे आहे. आणि आता छान असे तळून घ्यायचे आहे. आता एखाद्या वेळेस तुम्हाला नाश्त्याला जर करायचं असेल तर तुम्ही नाश्त्यालासुद्धा करू शकता, फक्त आपल्याला रसा करायचा नाही आहे. हे नुसतेसुद्धा अतिशय छान लागतात खायला आणि तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा मुलांना असे करून देऊ शकता. आता सगळे आता गोळे जे उरले होते ना ते सर्व गोळे मी परत आता तेलामध्ये टाकणार आहे आणि सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. घसासुद्धा आता थोडासा कोरडा वाटत आहे मला, घसा थोडा चांगला नाही माझा आजचा. बघा, पूर्ण आता गोळे असे आपले झालेले आहे. आता त्याच्यासाठी मसाला आपल्याला खूप सिंपल घ्यायचा आहे. इथे मी कोणतेच जास्त हार्ड असा मसाला करणार नाही आहे. फक्त लसण पाकळ्या, एक कांदा घ्यायचा, थोडेसे धने घ्यायचे आपल्याला आणि थोडी तीळ घ्यायची आणि थोडं खाकस खाकस घ्यायचं आणि जिरे आणि थोडंसं कोथिंबीर घ्यायचा आणि एक किंवा दोन मिरच्या घ्यायच्या हिरव्या. इथे कोणताच मसाला आपल्याला भाजून घ्यायचा नाही, डायरेक्टच आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरवर छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपला मसालासुद्धा छान झालेला आहे. आता त्याच तेलामध्ये, तळलेल्याच तेलामध्ये मी थोडेसे पापड तळून घेत आहे. जेवणाच्या ताटामध्ये पापड हवे ना म्हणून मी तळून घेत आहे आणि नंतर मग त्याच तेलामध्ये मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. इथे आपले साधे मुगाचे पापड तळून घेतलेले आहे आणि आता त्याच तेलामध्ये आपल्याला तेल बाजूला काढलं आहे बाकीचं आणि थोडं तेल घेऊन आपल्याला परत एक कांदा बारीक चिरायचा आहे आणि एक कांदा बारीक चिरल्यावर आपल्याला तो तेलावर छान परतून घ्यायचा आहे आणि वाटलेला आणि आपलं वाटलेला मसाला त्यामध्ये तेलावर परतून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर टाकल्यामुळे थोडासा मसाला कसा हिरवा झाला आपला, पण आपला सगळा मसाला असा कच्चाच होता म्हणून काय करायचं, तेलावर थोड्या तेलावर सुरुवातीला चांगला परतून घ्यायचा आणि नंतर मग आपल्याला परत त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये तिखट, हळद, धने पावडर सर्व टाकायचं आणि थोडंसं आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी काही मी जास्त इथे वापर केला नाही, फक्त एक ग्लास पाण्याचा वापर केला आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आता उकळी चांगली आल्यानंतरच आपल्याला हे तळलेले कोफ्ते टाकून द्यायचे आहे. जर तुम्हाला जस्ट जेवायला बसायचं असेल तर तुम्ही कोफ्ते टाका आणि उकळू द्यायचा. त्यामध्ये कसं पूर्ण कोफ्त्याच्या आतमध्ये सुद्धा पूर्ण रसा जातो. आता इथे पोळ्या केलेल्या आहे. इथे मी साधा म्हणजे लच्छा पराठा केलेला आहे सिंपल पद्धतीने, किंवा तुम्ही साध्या पोळ्यासुद्धा, फुलक्याच्या पोळ्यासुद्धा त्या भाजीसोबत खाऊ शकता. आता अशी रस्सेदार भाजी छान झालेली आहे. बघा किती सुंदर, त्याचा कलरही सुद्धा अतिशय सुंदर झालेला आहे. अशी भाजी जर ताटात असली तर खरंच दोन पोळ्याऐवजी तुम्ही तो चार पोळ्या तर नक्कीच खाल आणि मुलांनासुद्धा, जे मुलं पत्ताकोबी साग खात नाही ना त्या मुलांनासुद्धा ही भाजी आवडेल. नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. त्यामध्ये मी पोळ्या ठेवलेल्या आहे, भाजी ठेवलेली आहे आणि थोडंसं दही ठेवलेलं आहे आणि पापड तळलेले आपण मुगाचे पापड आणि बाजूला भात. असा सिंपल पद्धतीचा आज मी स्वयंपाक केलेला आहे किंवा ताट केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि कोफ्त्याची भाजीसुद्धा फार सिंपल पद्धतीने सांगितली आहे, कोणतेच त्यामध्ये खडे मसाले मी टाकले नाही आहे. खडे मसाले न टाकतासुद्धा छान भाजी होते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.